तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज नाईक केसरी या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच आदत भुंगा आणि तेजा एकत्र पळताना दिसले. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये भुंगा आणि तेजाचा सेमी क्रमांक किती, तर ह्याचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज नाईक केसरी एक आदत एक बैल हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला गट क्रमांक दोन मध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि भुंगा डॉन म्हणजेच विठ्ठल नानांचा घरचा साज पळताना दिसला आणि ह्या गट क्रमांक दोन मध्ये विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, आता सेमी क्रमांक एक तास क्रमांक तीन वर आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मी पुन्हा एकदा सांगतो, विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच तेजा आणि आदत भुंगा आपल्याला सेमी क्रमांक एक तास क्रमांक तीन वर पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.